नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे या चला, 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 राज्याच्या सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनीतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या हो। <स्थाँगा> शेतीमाला भाव नाही आपल्याला कर्ज माफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकरी माफी माफी दिली कर्ज कर्ज करू विमा विमा मात्र पीक दिला नाही पूर्ण आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार, सरकार चार दिवसापूर्वी खासदाराच्या त्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता जास्त मिळणार आहे खासदाराला <प्थाथ> <आगा। प्थादार रुपे> एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला का खासदार येणार येऊन येणार त्या शेतकऱ्याच्या येऊन आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून बसून वाढवणार माहिती का मागच्या दोन वर्षी तो पगार लागू करणार आहे पेन्शन भी लागू करणार आहे भत्ता भी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या आज शेतकऱ्याने कर्ज भरा म्हणतो <स्थाँगा> एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सब्स्क्राइब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद